हे आहे अमळनेर येथील मंगळ ग्रह मंदिर, अमळनेर, जळगाव जिल्हा धुळे. आपण आता दर्शन रांगेमध्ये चाललो आहोत. असं अजिबातच गर्दी नाही आहे. हे
मंदिरात आहेत का?
अमळनेर येथील मंगळ ग्रह मंदिर आहे. तुम्ही बघू शकता, ही महिला आणि ही पुरुष रांग. इथं सुंदर असं निसर्ग चित- आहे. तर आपण जात आहोत. हे मंदिर परिसरातील गार्डन आहे. अतिशय सुंदर असे फुलं वगैरे, लॉन तयार केलेलं आहे. राधाकृष्ण, ल- व्यंकटेश लक्ष्मीची मूर्ती स्थापन केलेली आहे. अतिशय सुंदर असं तुळसाई उद्यान याला नाव दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही. हे आहे शेषनागधारी, शेषनागधारी लक्ष्मीनारायण भगवान की जय. बघू शकता तुम्ही, हे मंगळ ग्रह, भारतातील सुप्रसिद्ध मंगळ ग्रह मंदिर आहे. चला तर मग घेऊया मंगळाचे दर्शन. इथे मंत्र लिहिलेला आहे मंगळाची, ओम अंग अंगारकाय नमः असा मंत्र दिलेला आहे. मंगलग्रह मंदिर, अमळनेर.